नमस्कार, मी सौ वर्षाराणी रमेश शिंदे, राष्ट्रवादी महिला काँग्रेस पार्टी सोलापूर महिला जिल्हाध्यक्ष. वाखरी जिल्हा परिषद गटातून इच्छुक आहे, कारण की ओपन महिला तिथं आरक्षण निघालेलं आहे.
किती वर्षापासून तुम्ही अ, सामाजिक कार्य करता आणि अ, पक्षा कुठल्या पक्षाकडून तुम्ही मागणी करताय?
ज्या पक्षामध्ये मी सध्या जिल्हाध्यक्ष पदावर कार्यरत आहे, राष्ट्रवादी अजितदादा पवार गट, त्या पक्षातून मी इच्छुक आहे.
कुठलं सामाजिक कार्यक्रम तुम्ही किती वर्ष झालं करत आहे?
मी सलग आठ ते दहा वर्षापासून सामाजिक कार्यामध्ये सक्रिय आहे. काही सात आठ वर्षापूर्वी मी राष्ट्रवादी अध्यक्षपदावर कार्यरत असताना समाजाच्या काही इतर योजना असतील, श्रावणबाळ असेल, वयोश्री योजना असेल, आता जस्ट जी लाडकी बहीण योजना येऊन गेली त्या योजनेमध्ये पण मी बरंच माझं काम केलं आहे, कारण शासकीय समितीवर माझी निवडही झाली होती त्या योजनेच्या माध्यमातून. तर सर्व तळागाळापर्यंत घटकांपर्यंत पोहोचण्याचं काम, ज्या महिला भगिनी आहेत तिथपर्यंत पोहोचण्याचं काम माझं आहे.
जर का पक्षानं उमेदवारी दिली तर तुमचा अजेंडा काय असणार आहे विकासाचा वाखरी जिल्हा परिषद गटासाठी?
पक्षानं जरी उमेदवारी दिली तर आत्ता तर काम चालूच आहे, कार्यरत आहेच, पण अजेंडा हा असेल की सर आत्तापर्यंत ज्या महायुती सरकारमध्ये घटक पक्ष म्हणून काम करत असताना ज्या काही योजना आल्या, शेतकऱ्यांसाठी असू द्या, महिलांसाठी असू द्या किंवा म येणारी युवा पिढी असेल यांच्यासाठी, त्या सर्व तळागाळा घट घटकापर्यंत पोहोचल्या पाहिजे. त्याचा लाभ सर्वसामान्य कुटुंबांना, त्या लाभार्थ्यांना झाला पाहिजे, त्यासाठी सक्रिय राहील. महिलांसाठी विशेष ज्या शैक्षणिक गोष्टी असतील किंवा सर्व स्तरावर महिलांसाठी कार्यरत राहून महिलांना न्याय द्यायची भूमिका माझी असेल.
आज महायुती सरकारमार्फत लाडकी बहीण योजना असेल, उमेद मार उमेद असेल, बचत गटांच्या अशा बऱ्याच स्कीम आहेत त्या त्या आणखीन अ, मिळवून देण्यासाठी किती प्रयत्न होईल तुमचा त्यासाठी?
नक्कीच होईल, कारण की आज जिल्हाध्यक्षपदावर कार्यरत असताना माझ्या अकरा तालुक्यातल्या तालुका अध्यक्ष तेवढ्याच स्ट्रॉंग आणि कार्यरत आहेत. त्यांच्या माध्यमातून प्रत्येक तालुक्यात पंचायत समिती अंतर्गत ज्या काही त्या महिला भगिनीसाठी योजना असतात, उमेद बचत गटाच्या मार्फत ग्रामसंघाची मिटिंग, प्रभाग संघाच्या मिटिंग, जिल्हा परिषद गणवाईज जे चौदा चौदा गावं असतात त्यातल्या सी आर पीना धरून तिथल्या को कुठल्या महिला गरजू आहेत, कुठल्या महिलेला गरज आहे त्या योजनेची, त्यापर्यंत पोहोचवू शकतो आपण.
इच्छुक म्हणून तुम्ही मुलाखत दिलेली आहे पक्षाकडे?
हो, दिलेलं आहे मी. आदरणीय पक्षाचे जे अध्यक्ष आहेत, महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा, तसेच महिला प्रदेशाध्यक्ष आदरणीय रुपालीताई चाकणकर, त प्रदे प्रदेशाध्यक्ष तटकरे साहेब यांच्याकडे मी माझं मी इच्छुक आहे हे कळवलेलं आहे.